या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
लातूरमधील नीट पेपर फुटी प्रकरणी अटकेतील टाकळी तालुका माढा येथील शिक्षक संजय जाधव राहणार बोथी तांडा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर याच्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या आदेशानं निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली आहे. नीट पेपर फुटी प्रकरणी शिक्षक जाधव याला एटीएसने अटक केली आहे. त्याला पोलीस कोठडी मिळाली आहे. या कारवाईबाबत एटीएसनं बुधवारी ईमेलनं जिल्हा परिषद प्रशासनाला कळवलं होतं. त्याच्या पोलीस कोठडीला अठ्ठेचाळीस तास उलटले आहेत. प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी गुरुवारी सायंकाळी जाधव यांच्या निलंबनाचा प्रस्ताव मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्याकडे पाठवला होता. त्यांच्या आदेशानुसार जाधव यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. दरम्यान माढ्याचे गटशिक्षण अधिकारी विकास यादव यांच्या समितीनं चौकशी करून अहवाल प्राथमिक शिक्षण अधिकारी शेख यांना सादर केलाय. तो बारा जून पासून बेकायदा शाळेवर गैरहजर राहिल्याचं त्यात नमूद केलं आहे. त्याचीही जिल्हा परिषद प्रशासनानं गंभीर दखल घेत ही कारवाई केली आहे. निलंबन प्रक्रियेच्या या कालावधीत त्यांचे मुख्यालय माळशिरस राहणार आहे.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता हॉटेल रोहित, सात रस्ता, अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.
आमचा पत्ता हॉटेल रोहित, सात रस्ता, ऑपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर.